तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की काही दिवसापूर्वीच म्हाडाकडून एक माहिती देण्यात आली होती. अर्थातच पुणे जिल्ह्यातील, सोलापूर जिल्ह्यातील आणि सांगली जिल्ह्यातील विविध ठिकाणी कमर्शियल शॉप्स हे उपलब्ध करून दिले जाणार आहेत. थोडक्यात सांगायचं तर दुकानांची सोडत काढली जाणार किंवा दुकानाची योजना आणली जाणार आहे असं म्हाडाकडून काही दिवसापूर्वी सांगण्यात आलेलं होतं. आणि त्याच अनुषंगाने मित्रांनो, ही जी काही योजना जाहीर झालेली आहे ती आज अधिकृतरित्या याची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि या योजनेसाठी ऑनलाईन नोंदणीची प्रक्रियासुद्धा सुरू झालेली आहे. जर तुम्हाला पुण्यासारख्या ठिकाणी जर तुम्हाला स्वतःचं दुकान घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ नक्कीच आपल्यासाठी उपयोगी ठरणार आहे. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. तर मित्रांनो, जी काही जाहिरात आलेली आहे, म्हाडाची जाहिरात आज प्रसिद्ध झालेली आहे आणि अधिकृतरित्या त्याची जी काही सुरुवात आहे ती रजिस्ट्रेशनची सुरुवात झालेली आहे. आता या जे काही व्यवसाय अनिवासी गाळे आहेत, जे दुकान आहेत, ती एकूण त्रेपन्न दुकाने या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. ती विविध उपयोगासाठी, विविध वापरासाठी करण्यात आलेली आहेत. त्याशिवाय अठ्ठावीस कार्यालयीन गाळे, त्याला आपण ऑफिशियल शॉप्स असं म्हणतो, ते सुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. जर तुम्हाला स्वतःचा व्यवसाय करायचा असेल, स्वतःचं दुकान टाकायचं असेल, काही जरी करायचं असेल तर ही सगळ्यात चांगली संधी आपल्यासाठी म्हाडाने उपलब्ध करून दिलेली आहे. आता हे सगळे तीन जिल्ह्यामध्ये हे दुकान आहेत मित्रांनो, एक पुणे, सोलापूर आणि सांगली. याच्यामध्ये जर थोडक्यात डिटेल पाहिजे असली, मी तुम्हाला जाहिरात दाखवणारच आहेत, पण मी थोडक्यात सांगणार आहे की नेमका कोणत्या कोणत्या एरियामध्ये दुकान आहेत आणि काय नेमकं त्याची कॉस्टिंग असणार आहे. या ठिकाणी पहा मित्रांनो, म्हाळुंगे इंगळे या ठिकाणी दुकानं उपलब्ध आहेत आणि या दुकानाची किंमत सतरा लाखापासून ठेवण्यात आलेली आहे. आता लक्षात घ्या, ही किंमत म्हाडाने ठरवलेली आहे. ई लिलाव पद्धतीने याची विक्री होणार आहे. त्याच्यामुळे कुठेतरी या दुकानांची बोली लावली जाणार आहे आणि बोली पद्धतीने या घरांची विक्री केली जाणार आहे. त्याला ई लिलाव पद्धत असं म्हटलं जातं. म्हाळुंगे इंगळे म्हाळुंगे इंगळे या ठिकाणी सतरा लाखापासून दुकानं उपलब्ध आहेत. पिंपरी वाघेरी, आता पिंपरी वाघेरी आपण ऑलरेडी व्हिजिट केलेली आहे, तेथील दुकान आपण दाखवलेली आहे, तेथील लोकांचे व्ह्यूज घेतलेले आहेत. पुन्हा आम्ही नव्याने तेथील व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन येणार आहोत. नेमका पिंपरी वाघेरी येथील दुकानं कशी आहेत, लोकॅलिटी कशी आहे, ही सगळी माहिती आपण लवकरच घेऊन येणार आहोत. तर पिंपरी वाघेरी या ठिकाणी त्रेसष्ट पूर्णांक नव्वद लाखापासून घरे उपलब्ध आहेत, म्हणजे त्रेसष्ट लाख नव्वद हजार एवढी त्या दुकानांची किंमत आहे. त्याच्यानंतर शिरूर पुणे, आता शिरूर पुणे येथील दुकानं हे नव्याने उपलब्ध केलेली आहेत. जो काही नवीन वसाहत शिरूर या ठिकाणी उपलब्ध बनवलेली आहेत त्या ठिकाणी अतिशय मोठमोठी दुकानंसुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत.
शिरूर येथील लोकॅलिटी संदर्भात आम्ही लवकरच व्हिडिओ बनवून घेऊन येणार आहोत, कारण त्या त्या ठिकाणी आम्ही ऑलरेडी व्हिजिट केलेली आहे. तर शिरूर या ठिकाणी जे काही दुकान आहेत ती अवघी अकरा लाख एक्क्याऐंशी हजारापासून उपलब्ध करून दिलेली आहेत. यानंतर आहे अभयनगर सांगली. आता अभयनगर सांगली येथील जे काही दुकान आहेत मित्रांनो ती सुद्धा अकरा लाख तीस हजार म्हणजे सगळ्यात कमी किमतीची जे काही दुकान आहेत ते अभयनगर सांगली या ठिकाणी आहेत. अकरा लाख तीस हजारापासून ही दुकानं उपलब्ध केलेली आहेत. मिरज सांगली या ठिकाणी सुद्धा जे काही दुकानं आहेत ती तेवीस लाख सत्तर हजारापासून पुढे ही दुकानं उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. यानंतर अतिशय महत्त्वाचं ठिकाण आहे मित्रांनो पुण्यातील, ते आहे संत तुकाराम नगर, ज्याला खूप चांगला प्रतिसाद मिळाला होता मागच्या वेळेस. संत तुकाराम नगर पिंपरी या ठिकाणी जे काही दुकान आहेत त्यांची किंमत एकोणतीस लाख सव्वीस हजारापासून पुढे सुरुवात झालेली आहे. यानंतर आहे मित्रांनो S P A Solapur, special planning authority Solapur या ठिकाणी पंचवीस लाख अठरा हजारापासून ही दुकानं उपलब्ध केलेली आहेत. म्हणून एकंदरीत सोलापूर आहे, सांगली आहे किंवा पुणे आहे या तीनही जिल्ह्यामध्ये आपल्याला दुकानं घेण्याची संधी उपलब्ध झालेली आहे. आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो जे काही जाहिरात आहे ती मला तुम्हाला जाहिरात दाखवतो. ही जाहिरात विविध वृत्तपत्रांमध्ये प्रसिद्ध झालेली आहे. त्याशिवाय म्हाडाच्या e auction dot mhada dot G O V dot in या संकेतस्थळावर सुद्धा प्रसिद्ध झालेली आहे. पुणे गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळ पुणे अनिवासी गाळे व कार्यालयीन गाळे अनिवासी गाळे व कार्यालयीन गाळे ई लिलाव पद्धतीने विक्री योजना. पुणे मंडळातर्फे महाराष्ट्र गृहनिर्माण व क्षेत्र विकास मिळकत व्यवस्थापन गाळ्यांची विक्री यांच्याद्वारे डॅश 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 तरतुदीनुसार पुणे, सोलापूर, सांगली जिल्ह्यातील विविध योजनेअंतर्गत त्रेपन्न अनिवासी गाळे, आठ अठ्ठावीस कार्यालयीन गाळे ई लिलाव पद्धतीने विक्रीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात येत आहे. आता त्रेपन्न गाळे, त्रेपन्न दुकानी गाळे व अठ्ठावीस कार्यालयीन गाळे ई लिलाव दोन हजार पंचवीस संबंधी वेळापत्रक काय आहे, नेमका कधी याची सुरुवात होणार आहे, तर ई लिलाव जाहिरात वृत्तपत्रात प्रसिद्ध करणे एकवीस जून दोन हजार पंचवीस रोजी ही जाहिरात प्रसिद्ध केलेली ती जे ई लिलाव जाहिरात आहे तुम्ही पाहत आहात. ई लिलाव प्रक्रियेत भाग घेण्यासाठी संकेतस्थळावर नोंदणी करणे, कागदपत्रे अपलोड करणे इत्यादीसाठी सुरुवात दिनांक व वेळ कधी सुरुवात झालेली आहे तर एकवीस सॉरी चोवीस जून दोन हजार पंचवीस, अर्थातच आज दुपारी एक वाजता याची सुरुवात झालेली आहे. सकाळी अकरा वाजल्यापासून इथे दिलं आहे, पण साईटवर व्हिजिट केल्यावर कळलं की एक वाजल्यापासून याची ऑनलाईन नोंदणी सुरू झालेली आहे. दुसरं आहे तिसरं, ई लिलाव प्रक्रियेत भाग घेण्यासाठी संकेतस्थळावर अनामत रक्कम भरणे, ऑनलाईन अर्ज करणे इत्यादीकरिता सुरुवात व दिनांक व वेळ तर सत्तावीस जून दोन हजार पंचवीस पासून तुम्हाला अनामत रक्कम भरणे, ई लिलाव प्रक्रियेत भाग घेणे ही प्रक्रिया सुरू केली जाणार आहे सकाळी अकरा वाजल्यापासून. नंतर बघा चौथं, ई लिलाव प्रक्रियेत भाग घेण्यासाठी संकेतस्थळावर नोंदणी करणे, ऑनलाईन अर्ज करणे, कागदपत्रे अपलोड करणे, अनामत रक्कम भरणे इत्यादीकरिता अंतिम दिनांक व वेळ, फायनल डेट, अंतिम मुदत काय आहे तर पंधरा जुलै दोन हजार पंचवीस.
सकाळी रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत, म्हणजे पंधरा जुलै ही शेवटची तारीख आहे तुम्हाला यासाठी नोंदणी करण्यासाठी किंवा ऑनलाईन अर्ज करण्यासाठी, डॉक्युमेंट्स अपलोड करण्यासाठी. यानंतर अतिशय महत्त्वाचं, ई लिलाव ऑनलाईन बोली होण्याची दिनांक व वेळ. आता तुम्हाला बोली कधी लावायची आहे, बोली कधी सुरू होणार आहे, तर दिनांक सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजल्यापासून ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत ही बोली चालणार आहे. तुम्ही बोली लावू शकता, ऑनलाईन बोली असणार आहे. तुम्ही तुमच्या रक्कम तिथे एंटर करू शकता, तुम्हाला बाकीच्या रक्कमा दिसत राहतील, तसं तर तुम्ही जास्त जास्त प्रमाणात ते वाढवू शकता. सहावं, ई लिलाव ऑनलाईन बोलीकरता अंतिम वेळेच्या शेवटच्या दहा मिनिटांमध्ये बोलीधारकाने बोली लावल्यास बोली लावण्याची वेळ दहा मिनिटं वाढवण्यात येईल. वाढीव दहा मिनिटांमध्ये पुन्हा कोणी बोली लावल्यास अंतिम वेळ पुन्हा दहा मिनिटांनी वाढवण्यात येईल. ही प्रक्रिया याचप्रमाणे पुढे शेवटची बोली लागेपर्यंत चालू राहील. आता प्रत्येक दहा दहा मिनिटांमध्ये जे काही बोली लागेल, हायेस्ट बोली, त्याच्या पु-, पुढे पुन्हा दहा दहा मिनिटं वाढत जाणार आहेत. प्रत्येक दहा दहा मिनिटाला ही बोली वाढत जाणार आहे. जो कोणी बोली बोलीदार असेल तो जेवढी जास्त बोली लावेल शेवटच्या सायंकाळी पाच वाजेपर्यंत तोपर्यंत ही प्रक्रिया चालणार आहे. शेवटची बोली लागेपर्यंत ही प्रक्रिया चालणार आहे. त्याच्यानंतर सातवं बघा, ई लिलावाचा एकत्रित निकाल लिलावाची बोली बिडिंग संपल्यावर दोन कार्यालयीन दिवसानंतर जाहीर करण्यात येईल. जेव्हा ही बोली संपेल मित्रांनो, अं, त्याच्यानंतर दोन कार्यालयीन दिवसानंतर म्हणजे दोन दिवसानंतर, जर समजा संडे आला तर तीन दिवस होतील, पण कार्यालयीन दोन दिवसानंतर हा निकाल जाहीर केला जाणार आहे. जे एकंदरीत तुम्हाला ही माहिती समजली असेल तर विस्तृत पात्रता निकष, प्रत्येक गाळ्याचे विस्तृत विवरण, सामाजिक आरक्षण व संबंधित स्थानिक स्वराज्य संस्थेचे आरक्षण, अटी व शर्ती, तसेच ऑनलाईन अर्ज, सूचना, माहिती पुस्तिका इत्यादी सर्व ए डब्ल्यू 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 लक्षात घ्या, W W W dot e auction dot mhada dot G O V dot in किंवा W W W dot mhada dot G O V dot in या संकेतस्थळावर दिनांक चोवीस सप चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी उपलब्ध होईल. म्हणजे आजपासून ही माहिती उपलब्ध झालेली आहे. आता याच्यानंतरच्या भागात मित्रांनो आपण प्रत्येक साईटवर व्हिजिट कशी करायची, नेमकं त्या साईटवर काय काय महत्त्वाची माहिती दिलेली आहे आणि नेमका कोणत्या कोणत्या ठिकाणी दुकान आहेत, किती दुकान आहेत, जे काही त्रेपन्न जे काही त्रेपन्न अनिवासी गाळे आहेत ते कुठे आहेत, त्यांचा कार्पेट एरिया, त्यांची किंमत ही माहिती पाहणार आहोत. त्यानंतर अठ्ठावीस कार्यालयीन गाळे कोठे कुठे आहेत, त्यांचा कार्पेट एरिया, त्यांची किंमत, अनामत रक्कम ही सगळी माहिती आपण पुढील भागात सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.